नाचणीचे खिचे पापड एकदम कुरकुरीत, अजिबात तेलकट न होणारे व तळल्यानंतर दुप्पट फुलणारे. चला तर पाहू रेसिपी मग कशी बनवायची. 1 किलो नाचणी मी गिरणीमधून दळून आणली आहे. एका पातेल्याला स्कार्फ किंवा साडीत अशी बांधून घ्यायची व त्यावर आपले पीठ टाकायचे थोडे थोडे. ते हाताच्या साह्याने मी असे गाळून घेतले आहे. गाळून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये भरपूर असा भुसा निघतो, तो आपण बाजूला काढून घ्यायचा. आता पाहू शकता पीठ आपले मऊसूत असे तयार झाले आहे. ही प्रोसेस केल्याने आपल्या पापडांना चिरा जात नाही व पापड छानपैकी तयार होतात. आता मी एका प्लेटमध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, 1.5 चमचा पापड खार, थोडा हिंग व तीळ घेतले आहे. आवडीप्रमाणे तुम्ही मसाला कमी जास्त करू शकता. एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी टाकून घेतले व ते गरम करून घेतले. थोडे पाणी मी बाजूला काढून घेतले आहे. जशी गरज लागेल तसे आपण यामध्ये पाणी कमी जास्त करू शकतो. थोडे मीठ टाकले. आता जो मसाला काढला होता तो देखील टाकून घेतला. ओवा असा हाताने क्रश करून टाकायचा म्हणजे त्याचा फ्लेवर छान उतरतो पापडांमध्ये. थोडं तेलाची धार टाकली आहे. मस्तपैकी पाण्याला उकळी आली आहे. आता मी एक बेलणं घेतलं आहे. थोडे थोडे पीठ टाकायचे व एका हाताने बेलण्याने असे पीठ हटवून घ्यायचे. पीठ छानपैकी हटले गेले की आपले पापड देखील छान बनतात. त्यामुळे गुठळ्या पडून द्यायच्या नाही व असे पीठ हलवत राहायचे. मस्त पीठ तयार होते ह्याचे. आता पीठ सर्व टाकून झाले आहे. मी ह्या पातेल्यावर थोडा वेळ झाकण ठेवणार आहे पीठ शिजतपर्यंत. आता इथून पुढे प्रोसेस थोडी फास्ट करायची. पीठ 15 मिनटं शिजून घेतले आहे. आता प्लॅस्टिकच्या पेपरला मी इथे तेल लावून घेतले व दोन्ही हातांमध्ये असे कागद घेतले आहे प्लॅस्टिकचे. खूप जास्त गरम असते हे पीठ, त्यामुळे असे प्लॅस्टिकचे कागद तुम्ही हातामध्ये घेऊन हे पीठ छानपैकी मळून घ्या, म्हणजे हाताला देखील चटके लागत नाही व पीठ देखील मऊसूत आपले तयार होते. चला तर मग आता हे पीठ मऊसूत झाले आहे. हे पीठ असेच तयार करून पातेल्यामध्ये झाकून ठेवायचे. जसे लागन तसे एक एक उंडा करून बाहेर काढायचे व असे पुरी यंत्रावर मी प्लॅस्टिकचा कागद ठेवला होता त्यावर हे पीठ टाकायचे व असे प्रेस करून घ्यायची मशीन. छानपैकी आपला पापड तयार होतो. तुम्हाला कितपत मोठा छोटा पाहिजे तेवढ्या आकाराचा तुम्ही पापड ह्या पुरी यंत्रामध्ये करू शकता. मी छोट्याच आकाराचे पापड केले आहे. हे तुम्ही पाहू शकता किती छान असे पापड आपले दिसत आहे. चला तर मग सर्व पापड तयार करून घेते. आता हे पापड 30-40% सुकले होते तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. मी 2 दिवस फॅनखालीच हे पापड सुकवले आहेत. जेवढ्या आकाराचा पापड आहे त्यापेक्षा हे पापड दुप्पट फुलतात. चवीला तर खूप छान लागतात हे पापड. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.